नमस्कार, मी आशा माळी. आपण पाहता the Discovery news. The discovery न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया अशा काही ठळक घडामोडी. केडीएमसी वॉर्ड क्रमांक 98 चिंचपाडा रोड येथील भूमिपुत्र अपार्टमेंट ते संघर्ष मित्र मंडळापर्यंतच्या नाल्याच्या कामाचे भूमिपूजन शिवसेनेचे कल्याण पूर्व शहर प्रमुख महेश गायकवाड यांच्या हस्ते करण्यात आले. गेल्या अनेक दिवसापासून येथील नागरिकांकडून मागणी होत होती. या कामासाठी शिवसेना उपविभागीय प्रमुख सुमेध हुमने व खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या अथांग परिश्रमामुळे 25 लाख रुपयाचा निधी मंजूर झाला. स्थानिक नागरिकांच्या उपस्थितीत रविवारी भूमिपूजन संपन्न झाले. भूमिपूजनानंतर शहर प्रमुख महेश गायकवाड म्हणाले की, गेल्या 15 वर्षापासून कल्याण पूर्व विकासाच्या बाबतीत ते मागासलेले असून रस्ते, गटार यासारख्या मूलभूत सुविधांचा अभाव आहे. ते म्हणाले की, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या माध्यमातून कल्याण पूर्वेत विकासकामाचा धडाका सुरू आहे. स्थानिक नागरिक चंद्रमणी पांडे यांनी आपल्या भाषणादरम्यान कल्याण पूर्व विधानसभा मतदारसंघात जनहिताने काम करणारा लोकप्रतिनिधी निवडून द्या, असे आवाहन सर्वसामान्य नागरिकांना केले. यावेळी माजी नगरसेवक शरद पावशे, सामाजिक कार्यकर्ते सुबोध भरत, समाजसेवक अविनाश गायकवाड, वकील चंद्रमणी पांडे, बिल्डर त्रिपाठी, मनसेचे माजी विभाग प्रमुख संतोष पावशे, मनोज बेलमकर, रवी देवळे, शेखर केदारे, विभाग प्रमुख शंकर पाटील, संतोष नवले आदी मान्यवर उपस्थित होते. सदाबा दाभोळाई, विद्याताई कुमावत, वैशालताई ठाकूर, मीनाताई मुठे, शाहीन मुल्ला, जितेंद्र शिंगरे, सामाजिक कार्यकर्ते धनाजी पाटील, सामाजिक कार्यकर्ते रवी देवळे, सामाजिक कार्यकर्ते उत्तम घाडीगावकर, महेश नाईक, शेखर केदारे, तुषार जाधव, नरेश पवार, श्रीकृष्ण पवार, पल्लवी जाधव यांच्यासह शिवसैनिक, पदाधिकारी, महिला अधिकारी व स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
या विभागामध्ये वार्ड क्रमांक 98मध्ये गेल्या अनेक दिवसापासून लोकांची मागणी होती. आता खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या माध्यमातून या ठिकाणी 25 लाख रुपये निधी मंजूर झालेला आहे. त्याचं काम पण चालू केलेलं आहे. उपविभाग प्रमुख सुमेध हुमनेजी यांच्या अथक पाठपुराव्याने या ठिकाणी यश आलेलं आहे. त्यामुळे सुमेध हुमनेचं धन्यवाद देतो. असे अनेक कामं ज्या या कल्याणपूर्वेमध्ये जे आता सध्या चालू आहेत, ती मान्य खासदार श्रीकांतजी शिंदे साहेबांच्या माध्यमातून चालू आहेत. या कल्याणपूर्वेमध्ये अनेक वर्षापासून विस्कळीत पडलेला हा शहर, या शहराची घोडदौड थांबलेली होती, पण ते आता खासदार श्रीकांतजी शिंदे साहेबांच्या माध्यमातून चालू झालेली आहे. त्याचप्रमाणे येणाऱ्या काळामध्ये कल्याण पूर्वेच्या नागरिकांना एवढंच सांगेल की आपण जागृत व्हा, सतर्क व्हा, कारण की येणारा काळ हा आपल्याला या कल्याण पूर्वेच्या विकासासाठी विचार करायचा आहे, विकास घडवायचा आहे. अनेक वर्षापासून, 15 वर्षापासून ह्या कल्याणपूर्वेमध्ये विकास नाही. आपल्या माध्यमातून विनंती करतो नागरिकांना की आपण जागृत आणि सतर्क राहा आणि या कल्याण पूर्वेची जबाबदार आपण सगळे नागरिक आहात. आपल्याला बदल घडवायचा आहे, एवढंच या ठिकाणी सांगतो.
The bureau report, Discovery TV news.
तर या होत्या डिस्कवरी न्यूज. तुम्हाला आमच्या संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकता, 9388420420. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.